नमस्कार, श्री बालाजी अँग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. मुळात आपले प्रमुख पीक हे कांदा असून त्या कांद्याची नर्सरी तयार करण्यासाठी आपण या जमिनीची निवड केली आहे. येथील आपण काँग्रेस गवत काढून घेत आहोत. काही ठिकाणी याला गाजर गवत असंही म्हणतात. आपण शक्यतो या क्षेत्रामध्ये तणनाशक फवारणार नाही आहोत. हे सर्व गवत आपण काढून घेणार आहोत आत्ता. तसेच या क्षेत्रात साधारण 24 ते 25 किलो बियाणे बसणार आहे असा आमचा अंदाज आहे. पाहू शकता आपण गवत साफ करण्याचे काम चालू आहे. त्याचबरोबर काही काट्याचे झाडं आहेत ते सुद्धा काढून घेण्याचे काम चालू आहे. हे सर्व साफ करून यात आपण पुढील 8 ते 10 दिवसात कांद्याचे बियाणे टाकणार आहोत. त्यापैकी 4 ते 8 किलो लाल कांद्याचे बियाणे असणार आहे व उर्वरित 15 ते 16 किलो हे उन्हाळा कांद्याचे बियाणे असणार आहोत. मित्रांनो, आपणही कांदा लावतात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व कांदा रोप हे कोणत्या पद्धतीने तयार करतात, म्हणजे स्प्रिंकलर असो, गादीवाफा असो, रेनपाईप असो, असे कोणत्या पद्धतीने तयार करतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता आपण सर्व प्रकारचे काट्याचे झाडं काढून घेतले आहेत. कांदा रोप हे 1 किलोमध्ये साधारण 1 एकर क्षेत्र लागत असते.
म्हणजेच 1 किलो आपण कांद्याचे बियाणे टाकल्यानंतर त्यातून जे रोप तयार होईल त्या रोपातून आपण 1 एकर इतके क्षेत्र लावू शकतो. फक्त निसर्गाने साथ दिली पाहिजे. बघू शकता आपण पूर्णपणे साफसफाई करून घेतली आहे. नंतर याला आपण रोटावेटरच्या सहाय्याने मशागत करून रोप टाकण्याची तयारी करणार आहोत. आपण उन्हाळी कांद्याचे रोप कधी टाकणार आहात हे कमेंटमध्ये सांगा. कांदा रोपाबद्दल माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. पूर्णपणे स्वच्छता झालेली आहे आपली. हे आता गवत उचलून घेऊन फेकण्याचे काम चालू आहे. पूर्णपणे आपण फेकून देणार आहोत हे.